एखादी व्यक्ती स्वप्नात अशा गोष्टी पाहते ज्याचा कधी विचारही आपण करत नाही. स्वप्नशास्त्रानुसार प्रत्येक स्वप्नाचे स्वतःचे महत्त्व असते. प्रत्येक स्वप्न तुम्हाला भविष्यातील काही घटना सूचित करते. स्वप्नशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात मासा दिसला तर ते खूप शुभ असते. वास्तविक मासळीला देवी लक्ष्मीशी जोडले जाते. स्वप्नशास्त्रानुसार कधीकधी स्वप्नात मासा दिसणे शुभ आणि अशुभ देखील असते. जर तुम्हाला त्याच्याबद्दल आधीच माहिती असेल तर एखादी व्यक्ती अनेक प्रकारच्या समस्यांसाठी सावध राहू शकते. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात मासा दिसला तर असे होऊ शकते की आगामी काळात काही शुभ कार्य घडणार आहेत. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात गोल्डफिश दिसली तर याचा अर्थ त्या व्यक्तीला त्याचे प्रेम मिळणार आहे. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात डॉल्फिन मासा दिसणे हे खूप श शुभ लक्षण आहे, म्हणजे येणाऱ्या काळात तुमचे नशीब उजळणार आहे. याशिवाय जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात लहान रंगीबेरंगी मासे दिसले तर त्याचा अर्थ असा होतो की त्याला आगामी काळात मोठे यश मिळणार आहे. जर एखाद्या व्यक्तीने स्वप्नात पाहिले की मासेमारी करत आहे तर याचा अर्थ असा का आहे की तो लवकरच काहीतरी नवीन गोष्ट करू शकतो, ज्या वेळेची तुम्ही खूप दिवसापासून वाट पाहत आहात. जर एखाद्याला स्वप्नात शार्क मासे दिसले तर ते त्याच्यासाठी अशुभ चिन्ह असू शकते, म्हणजे येणाऱ्या काळात त्या व्यक्तींना काही संकटांना सामोरे जाऊ लागू शकते, अन्यथा ती व्यक्ती कर्जात अडकू शकते. जर एखाद्याला स्वप्नात मृत मासा दिसला तर याचा अर्थ असा आहे की आगामी काळात तुमचे आर्थिक नुकसान होऊ शकते.